येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची काय भूमिका असणार आहे?
येणाऱ्या 2024च्या विधानसभेसाठी राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, अशी घोषणा पक्षाच्या वर्धापन दिनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनी केलेले आहे. तशा त्यांनी राज्य कार्यकारिणी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने प्रत्येक तालुक्यामध्ये विधानसभेच्या तयारीसाठी लागलेले आहेत. बूथ बांधणी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गटनिहाय तालुक्यामध्ये एक संघटनात्मक जाळं तयार करून आगामी 2024च्या विधानसभेच्या रणधुमाळीसाठी राष्ट्रीय समाज पक्ष ताकदीनं तयार आहे आणि ताकदीनं विधानसभा लढणारच, अशा पद्धतीची भूमिका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जानकर साहेबांनी स्पष्ट केलेली आहे.
इंदापूरमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचं कसं वार आहे?
इंदापूर विधानसभा ही राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राष्ट्रीय समाज पक्षाला मानणारा वर्ग इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. 2014ला आदरणीय जानकर साहेब लोकसभेच्या आखाड्यामध्ये होते. इंदापूर तालुक्याने राष्ट्रीय समाज पक्षाला भरभरून असं प्रेम दिलं. कुठलीही यंत्रणा, कुठलीही व्यवस्था नसताना आदरणीय जानकर साहेबांना पडलेलं मताधिक्य हे तालुक्यातील शोषित, उपेक्षित, दुर्लक्षित ह्या सर्व घटकांचं मतदान मतपेटीतून ह्या सर्व घटकांनी आपली ताकद जानकर साहेबांच्या पाठीमागं उभा करण्याचं काम केलेलं आहे. तशाच पद्धतीची ताकद आगामी काळामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष आपली भूमिका स्वबळावर लढणार आहे आणि स्वबळाचा नारा दिल्यामुळं या इंदापूर तालुक्यामध्ये जानकर साहेबांना आणि राष्ट्रीय समाज पक्षाला मानणारा वर्ग राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील, अशा पद्धतीचा आत्मविश्वास आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आहे.
इंदापुरात रासपाचा चेहरा कोण असणार आहे विधानसभेत?
राष्ट्रीय समाज पक्षाचा चेहरा अजून जाहीर झालेला नाही, पण इंदापूर तालुक्यामध्ये जे प्रमुख एक दोन उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाच्या संपर्कात आहेत, ते चेहरे जो राष्ट्रीय समाज पक्षाच्या माहोलमध्ये येईल तो इंदापूर तालुक्याचा चेहरा होईल आणि तोच सामान्य जनतेच्या पुढे आपली भूमिका राष्ट्रीय समाज पक्षाची मांडेल. अन्यथा पर्यायी व्यवस्था म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत ते तशा पद्धतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची चर्चा होऊन तसा एकमत चेहरा फायनल होईल. पण दोन चेहरे पक्षाच्या संपर्कात आहेत, वरिष्ठांची संपर्क करतायत, तशा पद्धतीची पक्षाला संपर्क चालू आहे.
इंदापुरात प्रमुख जनतेचा असं काय विषय आहेत की त्याच्याकडे सध्याचं शासन दुर्लक्ष करतंय किंवा लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात, असं काय अजेंडा काय आपल्याकडे?
इंदापूर तालुक्यातल्या महत्त्वाचा मूलभूत प्रश्न हा शेतकरी, कामगार, शोषित, उपेक्षित हे सर्व घटक आहेत. आणि इंदापूर तालुक्यामध्ये प्रत्येक कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत आहे. काम कोट्यावधीची कोटीची कोटी निधी येतोय, पण काही निधी काम सुरू होतंय, काम रस्ता होतोय आणि नामशेष होतोय. तो जो गोरगरीब सामान्य जनतेचा कर रूपातनं गेलेला पैसा, त्याचा विनियोग इंदापूर तालुक्यात काही ठिकाणी जे काही भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याचा हा लाखो रुपयाचा निधी पाण्यात जात आहे. तशा पद्धतीचं रुई गावामध्ये बाबीर देवस्थानकडे येणारा जे काही लोणी आणि कळस रोड आहे, ह्या रोडच्या कडेला दोन ओढ्यावर दोन पूल आहेत. हे पूल किती क्वालिटी आणि क्वांटिटीचं आहेत का निकृष्ट आहेत हे त्यांच्या कामावरून सांगतायत. अजून ते काम पूर्ण व्हायचं, पण त्या पुलाच्या साईडच्या कटड्यांनी अंग सोडून द्यायला सुरू केले, म्हणजे ते खाली धारातीर्थी पडतायत अशी परिस्थिती आहे. प्रत्येक खांब अजून उद्घाटन व्हायचंय, अजून काम पूर्ण व्हायचंय. हा असा भ्रष्टाचार करणारा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे? म्हणजे ऊस खाऊन, मोळी खाऊन, माती खाणारी अवलाद ह्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पुढे येते आणि ही वेळीच ठेचणं हे सर्वांची जबाबदारी आहे. कुठला पक्ष, पार्टी, नेता ह्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करून घरं भरणारे जे काही भ्रष्टाचारी आहेत त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे, कारण हा सर्वांचा, आपल्या सर्वांचा, सर्व नागरिकांचा हा पैसा आहे, हा वाया जाता कामा नये.